मंडळी नमस्कार. हा व्हिडिओ तुम्ही पाहताय थेट वारीमधून, जिथं एका वारकऱ्याची वारी ही चालत नाही तर चक्क लोटांगण घालत आहे. मित्रांनो, आपल्या वारीमध्ये वेगवेगळे अवलिया वारकरी दिसत असतात, जे वारकरी त्यांच्या वारीतल्या चालण्यामुळं, त्यांच्या वारीतल्या भजनामुळं किंवा त्यांच्या वारीतल्या विविध विषयामुळं जे आहे ते ते चर्चेत असतात. आपण गेल्या वर्षी एक वारकरी बघितले होते जे इथून तिथून जे आहे ते उलटं चालत जात होते. अशा विविध प्रकारचे वारकरी आपल्याला दरवर्षी पाहायला भेटतात. मात्र मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जे दिसत आहेत ते एक वारकरी आहेत आणि ते वारकरी चालत नाही तर चक्क लोटांगण घालत पंढरपूरपर्यंत जात आहेत. आता याच्यामध्ये आपण आधी संत श्री एक संत होते त्यांचं ऐकलं होतं असं की ते लोटांगण घालत जे आहे ते पंढरपुरापर्यंत गेलते. मात्र याच्यामध्ये जे आहे ते शरीराचे हाल नक्कीच होत असतात, मात्र पांडुरंगाच्या पुढे शरीराचे हाल काहीच नाहीत असं मानत हे वारकरी जे आहे ते पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत. आता यांचा प्रवास कसा कसा होणार आहे आणि आषाढी एकादशी येईपर्यंत हे पंढरपूरला पोहोचणार आहेत का हे पाहणं अगदीच गरजेचं जे आहे ते ठरणार आहे. मित्रांनो, हे वारकरी आळंदीहून जे आहे ते पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत आणि यांच्यासोबत खूप सारा समाज सुद्धा आहे आणि त्याच्यामध्येच हे जे आहे ते अशा प्रकारे लोटांगण घालत घालत जे आहे ते पंढरपूरला जात असतात. माझा पांडुरंग जे आहे ते मला भेटावा आणि विविध प्रकारे पांडुरंगाला आळवण्यासाठी वारकरी मंडळी जी आहे ते असे जे आहे ते कारनामे करत असतात. आणि हे महाराज सुद्धा ज्या पद्धतीने आपण पाहतोय की अख्खं शरीर जे आहे ते जमिनीवर टेकवलेलं आहे आणि तेच सापासारखं रेंगाळत रेंगाळत जे आहे ते चिखल असो, आपण पाहतोय की खाली चिखल आहे, वरून पाऊस पडलेला असावा कदाचित आधी, आणि बाकीची मंडळी सुद्धा जयघोष करताना आपल्याला तिथे दिसत आहेत आणि त्याच जयघोषामध्ये यांचं जे हे चालणं आहे ते पंढरपूरच्या दिशेनं निघालेलं आहे. बाकी मंडळी, तुम्हाला या व्हिडिओविषयी काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच वारीच्या अपडेटसाठी चॅनलला फॉलो आत्ताच करून टाका. नमस्कार.